हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज मी खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी पनीरची रेसिपी, ती म्हणजे पनीर भुना मसाला इथे बनवणार आहे. अगदी झटपट होतो आणि चव म्हणाल तर एकदम खतरनाक. इथे मी 200 ग्राम पनीर घेतला आहे. पनीरला मी काय करते, थोडंसं टिश्यू पेपरने आहे ना त्याचं पाणी जे आहे ना ते काढून घेते मी, कारण ज्यावेळी आपण पनीर फ्राय करतो ना त्यावेळी ते खूप उडतं तेलामध्ये आपण ज्यावेळी सोडतो ना पनीर त्यावेळी, त्यामुळं थोडंसं मी इथे याचं पाणी जे आहे ना ते टिश्यूने थोडंसं ड्राय करून घेतलं आहे. त्याचं मॉइश्चर जे आहे ना ते काढून घेतलं आहे आणि या पद्धतीने क्यूब केले आहे. तर क्यूब लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, पण मोठे क्यूब जर फ्राय करताना केले ना तर सोपं पडतं फ्राय करण्यासाठी. याला नंतर तुम्ही कट करू शकता. कढईमध्ये तूप टाकलं होतं मी 2 चम्मच आणि तुपामध्येच हे क्यूब मी फ्राय केले आहेत. आता क्यूब छान गोल्डन ब्राऊन रंगाचे झाले की त्यांना काढून घेतलं. त्याच कढईमध्ये मी इथे 2 ते 3 शिमला मिरची, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, त्याचे उभे आणि पातळ असे स्लाइस करून घेतले आहेत. त्यामध्ये हळद, धना पावडर आणि अगदी थोडंसं मीठ टाकलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं. आता 5-1 मिनिट त्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे भुना मसाला म्हटलं ना रेस्टॉरंटमध्ये भेटणारी भाजी, तर त्याच्यामध्ये भाज्या ह्या अख्ख्याच असतात, जसं की शिमला मिरची झालं, कांदा झालं किंवा आणखीन कुठल्याही इतर भाज्या जर पाहिल्या तर. तर आता ह्या व्यवस्थित फ्राय करून घेतलं मी. आता याच कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल ॲड करते, कमी जास्त करू शकता. आता तेलामध्ये जिरं टाकलं, जिरं छान फुललं की याच्यामध्ये हा गरम मसाला मी ॲड करते जो मी घरी बनवला आहे. जर हा गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे खडे मसाले ॲड करा, त्याच्यामध्ये मोठी इलायची, तेजपत्ता, लवंग आणि आपली हिरवी इलायची जरी टाकलीत ना तुम्ही तरी चालेल. त्यानंतर कांदा टाकला, कांदा छान फ्राय करून घेतला याच्यामध्ये सर्वात आधी, आणि कांदा फ्राय झाल्यानंतर इथे टोमॅटो ॲड केले आहेत. तर ग्रेव्हीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता कांदा आणि टोमॅटो याचं प्रमाण. आता इथे टोमॅटो ॲड केल्यावर अर्थात पटकन गळावं म्हणून मीठ टाकलं आहे मी, आणि आता व्यवस्थित मिक्स करून एक 5-1 मिनिट याची छान वाफ काढून घेणार आहे मी. आता वाफ काढल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट मी ॲड करते 1 चम्मच, हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आता काही मसाले, इथे मी घरगुती लाल तिखट वापरतीये, धना पावडर वापरतीये, हळद थोडीशी घातली आहे मी इथे, कारण मी मिरची वगैरे फ्राय करताना पण हळद टाकलीच होती, आणि अर्थात रंग छान यावा यासाठी कश्मीरी लाल तिखट. आता हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मसाला किंवा ही एक ग्रेव्ही छान बनावी म्हणून इथं मी 1 कप पाण्याचा वापर केला आहे. हे पाणी ॲड केलं, व्यवस्थित मिक्स केलं, त्यानंतर झाकण लावून एक 2-3 मिनिट याला छान वाफवून घेतलं.
तर 2-3 मिनिटांनी पाहू शकताय मस्त तेल आलेलं आहे की नाही, तर्री आलेली आहे भाजीला खूप छान अशी. आणि आता याच्यामध्ये ॲड करते मी फ्रेश क्रीम. ही साय आहे, दुधावरची फ्रेश क्रीम आहे. तुम्ही इथं अमूलची क्रीम वापरू शकता किंवा जर क्रीम घालायचीच नसेल तर इथं तुम्ही 10 ते 15 काजू भिजत ठेवा, त्याची पेस्ट बनवा, ती ॲड करा, त्याने देखील भाजी खूप छान लागते. आता शिमला मिरची आणि कांदा जो फ्राय केला होता तो देखील ॲड केला भाजीमध्ये. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, घट्ट पातळ आवडीप्रमाणे ठेवू शकता. त्यानंतर पनीर देखील मी इथं ॲड केलं. तर पनीर पाहू शकताय, मी ज्यावेळी पनीर फ्राय केलं त्याच्यानंतर ते पाण्यात वगैरे काहीच ठेवलं नाही, ते तसंच आहे, सॉफ्ट आहे. काही बायका मला म्हणजे प्रश्न विचारतात, बऱ्याच अशा कमेंट येतात की ताई आमचं पनीर खूप हार्ड होतं, पाण्यात टाकलं तरी पण होतं, पण माझ्याबरोबर तसं काही होत नाही. एकच ट्रिक सांगते, फ्राय करताना गॅस हाय ठेवायचा आणि पनीर फ्राय करून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे मी सर्वात शेवटी कसुरी मेथी ॲड केली, भाजीला छान वाफून घेतलं 5 मिनिटे आणि मस्त रेस्टॉरंट स्टाईल पनीर भुना मसाला इथे तयार आहे. कोथिंबीर घालायची भरपूर अशी आणि भाजीचा आस्वाद घ्यायचा आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि घरच्याच साहित्यामध्ये होणारी आहे, पण चव एकदम रेस्टॉरंट स्टाईल एकदम खतरनाक आहे. भाताबरोबर, रोटीबरोबर, फुलक्यांबरोबर किंवा तंदूर बनवायला असेल तर त्याच्याबरोबरही छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.